C H A I R चेअरला मराठीत काय म्हणतात? याचं उत्तर आहे खुर्ची. जी ओ ए टी गोट याला मराठीत काय म्हणतात? याचं उत्तर आहे शेळी. E L E P H A N T elephant याला मराठीत काय म्हणतात? याचं उत्तर आहे हत्ती. L I O N lion याला मराठीत काय म्हणतात? याचं उत्तर आहे सिंह. B R I N J A L brinjal याला मराठीत काय म्हणतात? याचं उत्तर आहे वांग. B U double F A L O buffalo याला मराठीत काय म्हणतात? याचं उत्तर आहे म्हैस.